Beed शहरामध्ये चोरीच्या अफवांमुळे बीडकर रात्र जागून काढतात. चोरांच्या भीतीमुळे लोक रात्र रात्र अक्षरशः जागून गस्त घालतात. काही दिवसांपूर्वी Beed मध्ये काही चोरटे सीसीटीव्हीमध्ये रात्री Beed च्या रस्त्यांवर फिरताना चित्रित झाले होते आणि त्यानंतर मागच्या पंधरा दिवसांपासून Beed शहरामध्ये सोशल मीडियासह सर्वत्र याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे Beed शहरात एक प्रकारे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी स्वतःच्या संपत्तीचं संरक्षण व्हावं यासाठी स्वतःच रात्रभर आता पहारा देणं सुरू केलंय. हातात लाठ्या काठ्या शिट्ट्या वाजवत नागरिकच आता गस्त घालतात. तर या अफवांवर विश्वास ठेवू नका, संशयास्पद काही जर घडत असेल तर पोलिसांकडे तक्रार करा असं आवाहन पोलिसांनी केलंय.
वाजवा ते.
चुकीचे आणि खोटे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करत आहेत. आम्ही व्हेरीफाय केलेले आहेत, ते लोक चोरटे नाही आहेत. त्यामुळे पूर्णांशाने चोरांचा सुळसुळाट आहे असंही म्हणणं योग्य नाही आणि भीतीदायक वातावरण जे तयार होत आहे त्याचं समर्थन करणं योग्य नाही. परंतु पोलिसांची राई रात्रगस्त आता वाढलेली आहे. लोकांनी अफवावर विश्वास ठेवू नये आणि काही जरी काही माहिती असली तर डायल एकशे बारा म्हणजे एक एक दोन या नंबरवर कॉल करावा. आमचे पोलीस ताबडतोब तिथे पोहोचतील.
Zee चोवीस तास.